नगर शहरातील फ्लॅटला कुलूप लावून मुलीला भेटण्यासाठी पुण्याला कुटुंबासह गेलेल्या नोकरदाराचा बंद फ्लॅट अज्ञात चोरट्यांनी फोडून कपाटातील सोन्या चांदी या दागिन्यांसह रोख रक्कम आणि महागडी घड्याळे असा 5,56,000चा ऐवज चोरून नेल्याची घटना कल्याण रोडवरील जिजाऊनगर येथे सोमवारी 3 जूनला सकाळी 8 ते सायंकाळी 6च्या दरम्यान घडली. याबाबत सुरेश धोंडीबा आवटी, राहणार फ्लॅट क्रमांक 604, Premium Icon Society, Jijaunagar, Kalyan Road यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात भारतीय दंडविधान कलम 454, 380 प्रमाणे गुन्हा दाखल केला. दरम्यान या घटनेची माहिती मिळाल्यावर शहर विभागाचे पोलीस उपअधीक्षक अमोल भारती, तोफखान्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे, उपनिरीक्षक पाटील यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी भेट देत पाहणी केली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानेही घटनास्थळी भेट देत आजूबाजूच्या CCTV फुटेजची पाहणी केली.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.